पुण्यामध्ये पुन्हा एकदा कोयता गँगची दहशत पाहायला मिळतीये. येरवडा परिसरामध्ये गाव गुंडांकडनं हाती कोयते घेत तोडफोड करण्यात आली आहे. गाव गुंडांकडून एका तरुणाला जबर मारहाण झालेली आहे. तोडफोडीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेली आहे. दहशत माजवण्याच्या हेतून तोडफोड केल्याची माहिती आहे. अज्ञाताविरोधात येरवडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. निलेश, आपण पाहतोय पुन्हा एकदा आता कोयता गँग पुण्यामध्ये डोकं वर काढताना आपल्याला पाहायला मिळते. येरवडा परिसरामध्ये तोडफोड झालेली आहे, मारहाण झालेली आहे. काय अधिकचे तपशील आहेत?
नक्की खरं तर पुण्यातील जे येरवडा परिसर आहे या परिसरामध्ये सातत्याने असे प्रकार उघडकीस येत आहेत आणि आताचा जो प्रकार आपण पाहतोय हा काल रात्री दोनचा आहे आणि रात्रीच्या सुमारास चार टोळके आहेत ते या ठिकाणी आले होते आणि हातात कोयते आणि तलवारी घेऊन आले होते आणि त्यांनी दहशत माजवण्याच्या प्रयत्नात तोडफोड करून एका तरुणाला मारहाण केलेली आहे. बाह्य आहे अशा घोषणा त्या त्या ठिकाणी देत होते आणि त्यांना फक्त त्या परिसरामध्ये दबाव निर्माण करायचा होता, त्या उद्देशाने त्यांनी त्या परिसरातली तोडफोड केलेली आहे आणि पोलिसांनी दोघांना त्यातल्या ताब्यात घेतलेला आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून अजून आरोपी निष्पन्न करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र येरवडा परिसरामध्ये सातत्याने असे प्रकार आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चितच धन्यवाद निलेश सविस्तर माहितीसाठी.